नमस्कार, शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलवर मी प्रसाद आपले मनापासून स्वागत करतो. फळमाशी ही सर्वात मोठी समस्या आज आंबा तसेच इतर फळपिकांवर उद्भवलेली आहे. त्याचंच निराकरण करण्यासाठी पितांबरीने एक पितांबरी फ्लाय कॅचर या नावाचा भारतातला पहिला फिमेल fly catcher आणलेला आहे. तर त्याचं इन्स्टॉलेशन कसं करायचं आणि त्याचा वापर कसा होतो ते आज आपण बघणार आहोत.
पितांबरी फिमेल ट्रॅपच्या बॉक्समध्ये 10 ट्रॅपचा संच येतो. त्यामध्ये ल्युअर बॉटल, थ्रेडिंग कॅप, पिवळा जार, पिन व धागा हे घटक आहेत. ट्रॅप लावताना प्रथम पिनच्या साहाय्याने ल्युअर बॉटलला ल्युअर लेवलच्या वर छिद्र करावे. जारमध्ये 50 मिली पाणी घालावे. पिवळा जार कॅपमध्ये फिक्स करावा. त्यानंतर ल्युअर बॉटल कॅपमध्ये फिक्स करावे. ल्युअर कॅपमधील हुकला धागा बांधावा. फळबागेमध्ये सापळे 4 ते 6 फूट अंतरावर झाडाच्या सावली असलेल्या भागात बांधावेत.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हानिकारक कीटकांपासून दूर राहायचं असेल, उत्पादन वाढवायचं असेल आणि नफा कमवायचा असेल तर पितांबरी फ्लाय कॅचर हाच योग्य मार्ग आहे.